हॅलो, हाय, नमस्कार. माझा हा व्हिडिओ ना लास्ट रविवारचा होता. अपलोड करायला थोडासा उशीर होतो आहे. व्हिडिओ माझे मागे पुढे चालू आहेत. रिझन हेच आहे की म्हणजे व्ह्यूज एवढे येत नाही आहेत जेवढी मी मेहनत करते त्यापेक्षा, म्हणजे त्या मानाने तर थोडीफार तरी यायला पाहिजे. त्यामुळे थोडासा मध्ये मध्ये डिसमोड होतो आहे, मोटिवेशन भेटत नाही आहे, त्यामुळे माझे व्हिडिओ ना मागे पुढे होत चाललेले आहेत. बघू, जर व्ह्यूज चांगले आले तर पुढे मी व्हिडिओ अपलोड करत जाईन, नाहीतर म्हणजे असा कधी कधी विचार येतो आहे ना, एक कधी कधी विचार येतो की नाही यूट्यूब आता बस झालं, स्विच करून आपलं दुसरं काहीतरी बघितलेलं बरं. पण वाटतं की एखाद्या वेळेस एवढी मेहनत झालेली आहे माझी, ऑलरेडी बरेचसे व्हिडिओ माझे अपलोड झालेले आहेत, तरी आपण ट्राय करून बघू पुढचे सहा महिने. जर माझा यूट्यूबचा चांगला रिस्पॉन्स आला तर मी व्हिडिओ कंटिन्यू करेन, नाहीतर मग माझं चाललं आहे बिझनेसचा बिझनेसकडे वळायचं. तर बघू पुढे काय होतं. यूट्यूबवरती डिपेंड आहे, तुमच्या व्ह्यूजवरती डिपेंड आहे माझा पुढचा प्रवास. तर मग रविवारचा दिवस होता. आज बरीचशी कामं माझी घरातली पेंडिंग पडलेली होती आणि बरीचशी कामं म्हणा मला आज आटपायची पण होती. मी स प चांगल्यापैकी म्हणजे सकाळी उठले, रात्री लक्षात नव्हतं मला हेअर ऑइलिंग करायचं, म्हणून सकाळी उठले लगेच, जे जेव्हा स म्हणजे सकाळी लवकर उठले ना तेव्हा लगेच मी हेअर ऑइल करून घेतलं. आणि आज खूप भरपूर ऑइल लावलेलं होतं केसांना, कारण मला ना सध्या मला आत्तापर्यंत कधीच डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम झालेला नाही आहे, पण मला अशामध्ये ना एक वीक झालं डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम वाटतो आहे, बऱ्यापैकी वाटतो आहे. म्हणून मी स विचार केला की हे हेअर ऑइल जे आहे ना रेग्युलर करत जाईन, रेग्युलर बेसिसवरती, म्हणजे त्यामुळे टेन्शन नाही ना, मी थोडंसं हेअर ऑइल जास्तच लावलेलं. आणि सकाळी उठल्यानंतर माझं जे मेन काम असतं, आज तरी मुलं घरीच आहेत म्हणूनच घर छानपैकी स म्हणजे झाडून काढलं आणि मॉप केला. त्यानंतर देवपूजा करायला ना घरात खरंच खूप छान वाटतं, पॉझिटिव्हिटीने घर भरलेलं असतं. आणि माझं तर ना हा मला वाटतं माझं तर ही एक सवयच झालेली आहे की म्हणजे मला सकाळी मला वाटतं ना सकाळी लवकर उठलं ना घर आपलं म्हणजे लव कमी वेळात स्वच्छ प्रकारे आपण पुसून घेतो. नंतर उशीर झाला ना कामाचा खूप कंटाळा यायला लागतो आपल्याला आणि बरीचशी कापण कामं ना आपण निग्लेक्ट करत जातो. त्यामुळे म्हणजे मला माझ्याविषयी तर असं आहे, मी जेवढं लवकर उठेल ना तेवढी माझी कामं लवकर आटपतील आणि तेवढा उत्साह पण असतो आपला काम जास्त करण्याचा.
तरी आज हजबंडला जायचं होतं कामानिमित्त बाहेर आणि देवांशचं तर काही ठरलेलं नव्हतं आत्तापर्यंत जाणार आहे का नाही तो, पण सकाळी जसा उठलाय ना तो, सुट्टी आहे मुलांना, तर सकाळपासून मागे की पप्पा मी तुमच्यासोबत येणार आहे, बाबा मी तुमच्यासोबत येणार आहे, हीच त्याची डिमांड चालू आहे. बघू पुढं काय होतं, जातो का नाही. नाही जर तो जर घरी राहिला ना, शिव आणि देवांश सकाळपासून म्हणजे त्यांचे अक्षरशः भांडणं चालू होतात. दोघं जर नाही राहिले ना, एक जण म्हणजे करत करमत नाही त्यांना अजिबात, आणि जर असतील ना त्यांचा हा काही प्रकार चालू असतो. आणि सकाळी सकाळी एवढी इटली एवढी एनर्जी मुलांमध्ये येते कुठून काय माहिती, उठल्यापासून त्यांची म्हणजे अक्षरशः भांडणं चालू असतात, पेन्सिलला, इरेजर, शॉर्पनर ह्या सगळ्या गोष्टींना घेऊन. तर मग आता मी इथे आलेले आहे, कारण हसबंडचं चाललेलं होतं की मी जाणार आहे मी जाणार आहे, म्हणजे लवकर आता सकाळचे वाट वाजलेले सव्वा आठ आणि इथे पोहे बनवते मी सव्वा आठ वाजता. माझं बरंचसं काम झाले होतं, पूजा करायची बाकी होती, म्हणलं त्यांना पहिले नाश्त्याला बनवून देऊ, नंतर आपण त्यांनी गेल्यानंतर पूजा करू निवांत, छान पूजा करून घेऊ. आणि देवांशचं पण कन्फर्म झालेलं की ते बोलले मी देवांशला घेऊन जाणार आहे. खरंच मला इतकं छान वाटलं, बरं वाटलं हे ऐकून की ते म्हणजे देवांशला घेऊन जाणार आहेत, कारण मला अक्षरशः एवढा त्रास देऊन सोडतात ना दोघं. आणि त्यातल्या त्यात हजबंड पण घरी नाही आहेत, म्हणजे आमचं बाहेर पण जाणं होणार नाही. शनिवार रविवारी मोस्टली आम्ही बाहेर कुठे ना कुठे जाऊ जातोच, म्हणजे जवळपास का होत नाही, त्यामुळे थोडंसं मुलांचा पण मूड चेंज होतो. आणि असं चालू आहे ना पुण्यामध्ये दुप ऊन लागते आणि एकदमच पाऊस चालू होतोय, असं काहीसं वातावरण आहे. आणि इथे बनवलेत मी पोहे, लसणाचे पोहे आहेत, ला पोहे आहेत, लाल मिरचू टाक लाल तिखट टाकून, लाल मिरचू टाकून, टोमॅटो टाकून बनवलेत. खरंच खूप छान लागतात टेस्टला. हे सर्दी जर झाली ना तुम्ही मोस्टली हे ट्राय करा, तुम्हाला आवडतील. आणि इथे हसबंड निघालेले आहेत देवांशला घेऊन. ते जा जातेवेळी तर घ्यायला घेऊन गेले, पण त्यांचे मला न नंतर एक दीड तासाने अक्षरशः फोन यायचे की म्हणजे एवढा दोघं बाहेर गेले.
आणि हे
नंतर मी पण बाहेर गेले. माझे ज्वारीचं दळण, गव्हाचं दळण संपलेलं होतं, दळण घेऊन गिरणीला गेले. तिथे थांबून अक्षरशः अर्धा तास थांबावं लागलं. पण म्हणलं परत कधी यायचं, घरातले बरीचशी कामं माझी पडलेली होती, म्हणलं ते दळून घेऊन यावं. दळून घेतले, भाजीपाला नाहीच होता, भाजीपाला घेऊन आले घरी. घरी आल्यानंतर भाजीपाला वगैरे निवडून ठेवला. मग लागली घरच्या कामाला. आणि बरेचसे आज कपडे वॉश करायचे होते मला, होते धुवायचे, हँडवॉश केलेले कपडे टाकले आणि डेली यूजचे जे कपडे आहेत माझे ते पण एक्स्ट्राचे कपडे होते, ते पण मशीनला लावले होते, ते पण कपडे मी उन्हाला टाकून दिलेत. कारण आज एवढं छान ऊन होतं ना सकाळपासून, असं वाटत होतं की उन्हाची काय काय कामे आपण करून घेऊयात. आणि बेडशीट वगैरे काढले होते मी दोन्ही बेडवरचे, बेडशीट वगैरे टाकून मला टाकून घेऊ. आणि हा बेड हे हा हे वाला जे बेडशीट आहे ना ॲक्च्युली डबल बेडचा आहे, पण मी हे सध्या वापरत नाही आहे. मला डबल बेडचे बरेचसे बेडशीट झालेत, जे म्हणजे दुसरावाला बेड आहे मोठावाला, त्यावरती मी दुसरेच वापरते. हे असेच पडून आहेत, मला ह्याला दिवाणवरती टाकू, कारण दिवाणचे ना दोनच बेडशीट झालेत माझ्याकडे आणि ते ना अक्षरशः प्युअर कॉटनमध्ये आहेत, थोडेफार कुईजून जात आहेत असं वाटते मला, कुईजून जाऊन फाटायला लागले, तरी पण मी तेच वापरते. मग आज मी थोडंसं सामान काढत गेले ना, अशा काही काही गोष्टी आपल्याला भेटत जातात. जे हे बेडशीट मी दोन तीन आहेत माझे, जे मी वापरत नाही त्यांना मी खाली ठेवले आणि त्याकडे काही लक्षच गेलं नाही.
मग मी काल सामान काढतेवेळी हे बेडशीट मला दिसून आलं, तर मग ह्याला वरती ठेवले आणि म्हणलं दिवाण जे आहे ना त्यावरती टाकून घेऊ. आणि मोठ्या साईजमध्ये आहे, डबल साईजमध्ये आहे. मग छान यावरती दिवाणवर टाकले छानपैकी आणि लुक पण चेंज झाला ह्या एका बेडशीटमुळे. नाहीतर पिंक कलर आणि येलो कलर हेच बेडशीट राहायचे. आणि हे रूम अक्षरशः पूर्णपणे मी आवरून गेली होती, आवरून घेतली, कारण देवांश आणि त्याच्या पप्पा गेल्यानंतर ना बरंचसं सामान ह्या रूममध्ये पडलेलं होतं. चेअरवरती, ऑफिस टेबलवरती, सोफ्याची जी चेअर आहे त्या चेअरवरती, दिवाणवरती सगळ्या गोष्टी पडल्या होत्या. ते सगळ्या गोष्टी छान आवरून घेतल्या. स ऑफिस टेबल पण थोडंसं डस्टिंग करून घेतलं क कोरड्या कपड्याने, मग छान वाटलं. नंतर इकडे आले, हजबंडनी जातेवेळी सांगून गेलं ना, माझं ब्लँकेट वॉश करून ठेव, त्यामधून बराचसा वास येतोय. वास तर काही नाही, पण त्यांना प्रत्येक गोष्टीचं असं चालू असतं की कुठल्या ना कुठल्या गोष्टीतून त्यांना वास यायचं वगैरे असं चालू असतं. तर मी म्हणलं ठीक आहे, बरेचसे बरेच दिवस झालं धुतले नाही. आणि दसऱ्याच्या पिरियड मला मध्ये ना मला सगळे पांघरा जे काही ब्लँकेट आहेत पांघरायचे वगैरे, ओढण्याचे, अंथरण्याचे, ते धुवायचे होते, पण पाऊस नव्हता म्हणून मी धुवू शकले नाही. आणि इथे बघू शकताय हे जे सदाफुलीचं आहे, मी इथून आले, जवळ जी नर्सरी आहे ना तिथून घेऊन आले होती हे सदाफुलीचे दोन छोटेवाले प्लांट. आणि श्रीला मी थोडंसं ओरडले तर त्याने अक्षरशः काय केलं, हे जे प्लांट आहे ना कुंडीतून काढून बाजूला टाकून दिलं आणि मी लक्ष केले नाही. पण बेडशीट आणि ही ब्लँकेट वाळू घालते वेळी बघते तर काय ते पार म्हणजे थोडंसं असं सुकून गेलेलं बिचारं, खाली टाकलं ना, आणि ऊन पण वर वरून खूप आहे त्यामुळे ना ते अक्षरशः सुकून गेलं. मला खरंच खूप वाईट वाटलं हे बघून. मग नंतर मी थोडंसं केअरफुली त्याला कुंडीमध्ये लावले जिथे होते त्या ठिकाणी, आणि वरून थोडंसं पाणी टाकले ना, लगेच तो तो त्याचा म्हणजे रंग बदलला, एकदम थोडंसं टवटवीत दिसायला लागलं. मग कुठे मला थोडंसं बरं वाटलं, चला म्हणजे आपण लवकर लावलोच नाही तर बघितलं नसतं ना ते म्हणजे पूर्ण कोमेजून गेलं असतं. श्रीला माहिती आहे की मला प्लांट म्हणजे आवडतात, मी थोडी त्याची थोडीशी केअर करते. त्याला जेव्हा राग येईल ना तो म्हणजे मी घड्या वगैरे कपडे वगैरे फोल्ड करून व्यवस्थित ठेवते, तर तो काय करेल ना, एकतर कपडे काढल, फोल्ड केलेले कपडे काढून टाकतो जे म्हणजे गॅलरीत आहेत, दररोज डेली यूजचे कपडे काढून टाकून देतो, आणि नाहीतर मग प्लांटच्या मागे लागतो, पानं तोडणं किंवा असं प्लांट काढून बाहेर टाकणं किंवा तोडणं, वरूनच खुडून टाकणं, अशा गोष्टी. आणि इथे मी बनवत होते निलंगा राईस. चला मग <laughs> वळूया स्वयंपाकाकडे. हजबंडचा फोन आला होता की ती म्हणजे त्यांचा फोन येऊन गेला पण मी लक्ष केले नाही, नंतर लावले, कामामध्ये होते म्हणून. तर त्यांना विचारलं तर म्हणजे येणार आहेत का नाही, ते बोलले आमचं यायचं तर कन्फर्म नाही आहे, माहीत नाही किती वेळ होईल. मी मला देवांश रागाव म्हणजे गर्दा करतोय, गोंधळ करतोय, बसत नाही आहे एका ठिकाणी, तर त्याला घेऊन या. मी ते बोलले ठीक आहे, काही म्हणजे कन्फर्म नाही आहे येण्याचं. तरी मी विचार केली की नाही आपण इथे स स्वयंपाक बनवून ठेवू, म्हणजे थोडंसं इझी जाईल नाही का. बनवून ठेवलं ना म्हणजे म्हणजे आज माझा हा निलंगा राईस होता. मी लास्ट टू लास्ट व्हिडिओमध्ये शेअर केला होता की निलंगा राईस मी घ्या आम्ही पार्सल आणलेलो घरी आणि पहिली वेळेसच हा ट्राय राईस मी ट्राय केला खायला, खरंच खूप छान होता टेस्टला. म्हणून मला आपण चला यूट्यूबवरती सर्च करूया निलंगा राईसची रेसिपी आणि बनवूयात. तर मी इथे कढईमध्ये निलंगा राईस बनवून घेतला आणि आज होते मुगाचे डोसे आणि सोबत होती चटणी, ओल्या खोबऱ्याची च चटणी होती. तर थोडंसं वेगळं काहीतरी कॉ कॉम्बिनेशन दररोजच्यापेक्षा दररोजच्यापेक्षा दररोज काय भाकरी चपाती आपलं कंपल्सरी असतंच. सॅटर्डे संडे म्हणल्यानंतर थोडंसं काहीतरी वेगळं केलं ना, मुलांनाही माझ्या खा खायची खूप आवड आहे, श्रीयूला पण आवड आहे, देवांशला पण आवड आहे, पण हेल्दी पद्धतीने असे काही असं काहीतरी वेगळं मला ट्राय करू आपण. आणि इथे रेसिपी म्हणजे माझंच चालू होतं बघून बघून बनवणं निलंगा राईसची. तर इथे मी रेसिपी तर काही शूट केली नाही, पण राईस जसा म्हणजे शिजत आला ना त्या त्या दहा मिनिटांनी आधी मसूरची डाळ टाकायची होती. इथे बघू शकताय तुम्ही, खरंच खूप छान झाला होता निलंगा राईस. मी पहिली वेळेस ट्राय केला आणि छानपैकी जमला पण मला, पण थोडासा कच्चा कच्चा वाटत होता म्हणून मी काय केले ना, एक तवा ठेवले खाली आणि त्यावरती कढाई ठेवले होते झाकून, म्हणजे दम दिला मी एक दहा ते पंधरा मिनिट. त्यामुळे राईस ना खूप छान सॉफ्ट वगैरे झाला होता. आणि ते कपडे बघू शकताय तुम्ही, मी सकाळपासून कपडेच टाकते, जसे मी स्टँडवर कपडे टाकलेत नंतर मग दोन तीन तासाने आले, कारण ऊन एवढं छान येत होतं ना गॅलरीमध्ये. तर मी परत एक वेळेस पलटून टाकले, कारण स्टँडवर येत ना सगळ्या कपड्यांना ऊन लागत नाही. वरच्या साईडनी क कपडे छानपैकी सुकले होते, पण खालच्या साईडने थोडेसे ओले वाटत होते, म्हणून आलटून पलटून टाकून मी कपडे छान सुकून घेतले होते. आता थोडासा एक भाग राहिलेला, कारण मला असं होतं ना एवढे सगळे कपडे आहेत की उद्या नको फोल्ड करायला, आजच फोल्ड करून टाकूयात. तर असा काही माझा आजचा दिवस होता. आणि हे देवांशला घेऊन गेले ना म्हणून माझी अशी बरीचशी कामं आटपली, नाही तर दोघं घरी असतात ना तर डेली बेसिसवरती जो जे काही सु सकाळची कामं असतात ते सुद्धा म्हणजे पूर्ण होऊ देत नाहीत, कारण त्यांच्याच मागं लागावं मागं राहावं लाग राहावं लागतं. आणि माझ्या राईस बनवून झाला होता, शिवला भूक लागलेली, मला शिवला डोसा टाकून खाऊ घालूयात. तर ह्यासोबतच आले मी व्हिडिओला एंडला, व्हिडिओच्या एंडला. होप करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब पण करू शकता. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन दिवसासोबत. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.